तुळजापूरकरांनो, पंचक्रोशीतील ग्राहकांनो आणि आईसाहेबाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांनो, दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत आम्ही घेऊन येत आहोत तुफान विनोदी तुळजापूरचा टेडी. बालबच्चे कंपनीसाठी हसवण्याचा फुल धमाल आणि हो, स्वादा पुलकीचा पण धमाल तुळजापुरी टेडीचा येतोय तुमच्या मनोरंजनासाठी. मग तुम्ही पण नक्की या हॉटेल दुर्वा वडापाव तुळजापूर.
नमस्कार, मी राहुल कोळी आणि आपण पाहत आहात म मराठी न्यूज. आणि आजच्या विशेष भागामध्ये चित्रा पाटील यांची हत्या कशा पद्धतीनं झाली हे पाहणार आहोत. घटनाक्रम कसा घटनाक्रम आहे तर पाहूया. चित्रा पाटील हे अठरा जुलै रोजी बेपत्ता झाले होते. नातेवाईकांनी शोधाशोध केली, परंतु चित्रा पाटील हे कुठेही दिसून आले नसल्यामुळे नातेवाईकांनी अखेर एकोणीस जुलै रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली. आणि मिसिंग तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी घटनेनुसार C D R D V R check करण्यात आला आणि त्यानुसार काही ठाव ठिकाणा लागत नव्हता की बाबा सदर घटना काय होती. चित्रा पाटील हे अठरा तारखेला कोणाबरोबर होत्या आणि मिसिंग कशा पद्धतीने हे गोड बंगाल पोलिसांसमोर होतं. आणि याच गोड बंगालामधून एक अशी घटना सत्य उघडकीस आलं, जे सत्य आपण ही जाणून हैराण होचाल की काय आहे तपासामध्ये. तर अठरा तारखेला चित्रा पाटील हे त्यांच्या बाजूला राहणारा ओम निकम हा एकवीस वर्षीय मुलगा होता. हा एकवीस वर्षीय ओम निकम याचं मुंबईशी एका मुलीशी लग्न जमलेलं होतं, परंतु काही वादावाद जे की कौटुंबिक वादावाद झाले होते आणि ते लग्न मोडणार असल्याची भीती निर्माण झालेली होती आणि मोडलेलं होतं. त्यानुसार चित्रा पाटील यांना सदर ओमने असं सांगण्यात आलं की सदर मी लव्ह मॅरेज करत आहे आणि त्यासाठी साक्षीदार कमी आहेत आणि त्या साक्षीदार तुम्ही पाहिजे आहेत आणि आपल्याला धाराशिव येथे जायचं आहे सदर. यानुसार चित्रा पाटील यांना अठरा तारखेला साधारणतः वेळ आणि दिलेली नाही. अठरा तारखेला चित्रा पाटील यांना आपल्या फोर व्हीलर गाडीमधून ओमने धाराशिवला नेण्यात आलं. जात असताना ओम गाडी चालवत होता. चित्रा पाटील हे माग बसलेल्या होत्या आणि साधारणतः धाराशिवला गेल्यानंतर धाराशिवला धाराशिववरनं रिटर्न आले. रिटर्न आल्यानंतर तुळजापूर येथील जे धाराशिव सोलापूर आणि तुळजापूर येथे एक ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली आल्यानंतर सदर महिलेचा गळा घोटून ओमने निर्दयी ह्या चित्रा पाटील यांचा खून केलेला होता. आणि कारण हे आपण ऐकून थक्क व्हाल की अवघ्याशा जे चित्रा पाटील यांनी सोळा तोळे सोनं घातलं होतं, या सोन्याचा मोह आवरला नाही होता आणि ओमने स्वतः चित्रा पाटील यांचं हाताने गळा दाबून खून केला. खून केल्यानंतर ओमने सदर घटना आपल्या मित्राला, जो काही आपला मित्र होता त्याला फोन केला आणि फोनवर असं संभाषण झालं की तू ये, दोन पायाचा घोडा आपल्याला विल्हेवाट लावायची आहे. आता जो ओमचा मित्र होता तो सदर घटनास्थळी आला ब्रिजच्या खाली आणि नेमका कोण आहे दोन पायाचा घोडा हे बघितल्यानंतर सदर प्रकार चित्रा पाटील हे तिथं मयत अवस्थेत दिसल्या आणि ओमने त्याला ऑफर दिली सदर आरोपीला की तू एक काम कर की सदर हिला आपण विल्हेवाट लावायची आहे, जी काही डेड बॉडी आहे त्या विल्हेवाट लावायची आहे आणि तू जाऊन खोऱ्या आणि टिकाव घेऊन ये, बाकीचं सर्व मी करतो, सदर डेड बॉडीची विल्हेवाट लावतो. यानंतर ओमच्या मित्राने स्पष्ट नकार दिल्यानंतर मित्र हा तिथून गेला. गेल्यानंतर ओमने सदर डेड बॉडी स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन सदर धाराशिव सोलापूर रस्ता आहे बायपासने आपल्या हंगरगा पाटी मार्गे, तर तिथून एक तुळजापूर पासून एक सहा ते सात किलोमीटर अंतरावर एक पूल आहे आणि पुलावरनं गाडी थांबवली. आजूबाजूला पाहिलं कोणी येत आहे का, कोणी येत नसल्याचं बघितल्यानंतर ओमने काय केलं, सदर बॉडी खाली काढली आणि त्या पुलावरनं खाली ढकलून देण्यात आली आणि परत त्या पुलाच्या खाली जाऊन सदर एका झाडामध्ये बॉडी लपवली. बॉडी लपवल्यानंतर वरनं जे काय झाडाचे पानं वगैरे आहे ते पानं वगैरे झाकण्यात आली आणि आपल्याला काहीच माहीत नसल्याचं याने बनाव केला. ज्यानंतर ओमचा मित्र जो की या प्रकारामुळे घाबरला होता की सदर आपलं काहीतरी नाव येतंय का असं सातत्याने त्याला वाटत होतं आणि त्यानुसारच त्याने सदर घटनेचा जो आपले वडील आहेत ओमच्या मित्राने सदर प्रकार वडिलांना सांगितलं की सदर घटना अशी अशी झालेली आहे आणि ओमच्या वडिलांनी सदर त्याचे काहीतरी रिलेटिव्ह आहेत सोलापूर येथे, तर त्यांना हे सदर घटना सांगितली की सदर डेड बॉडी अशा अशा व्यक्तीने अशा अशी हे केलेली आहे आणि त्या वकिलाने सोलापूर येथून धाराशिव पोलिसांना या संदर्भात माहिती दिली. धाराशिव पोलिसांनी तत्काळी तुळजापूर पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर त्यानंतर सदर घटनेचा सुगावा हा स्थानिक गुन्हा शाखेचे जे काही कर्मचारी आहेत यांना ह्या घटनेचा सुगावा लागला आणि तपासाची चक्र तातडीनं फिरली गेली. आरोपीला तत्काळ स्थानिक गुन्हा शाखेनं आणि तुळजापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि सदर विचारपूस केली की सुरुवातीला ओमने ह्या प्रकरणात कुठलीही माहिती दिली नाही, परंतु विश्वासात घेऊन काही माहिती ज्यावेळेस निष्पन्न झाली त्यावेळेस ओमने सांगितलं की पासष्ट वर्षीय चित्रा पाटील याचा हत्या मी माझ्या स्वतःच्या गळ्याने सॉरी स्वतःच्या हाताने गळा दाबून केलेली आहे. सदर बॉडी हे ह्या या ठिकाणी टाकलेले आहे. तत्काळ तुळजापूर पोलीस पथकाने तत्काळ सदर आरोपीला ताब्यात घेऊन घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर मृत महिला हे त्या ठिकाणी दिसून आलेली होती आणि सदर ज्यावेळेस श्वान पथक झालं किंवा अन्य फॉरेन्सिक लॅब झालं किंवा पोलिसांनी अधिक तपास केला असता पी एमच्या वेळेस सदर महिलेच्या कानामध्ये एक फूल, हातात अंगठी आणि एक मंगळसूत्र असं हे आलं, बाकीचं सोनं काहीच नव्हतं. ज्यावेळेस ओमला विश्वासात घेतल्यानंतर सदर सांगितलं आणि सदर सोन्याचं कुठे ठेवलेलं आहे हे अद्यापही ओमनं सांगितलेलं नाही. या संदर्भात आज न्यायालयात ओमला उभं करण्यात आलं, परंतु अद्याप ही माहिती मिळाली नाही की न्यायालयाने सदर ओमला किती दिवसाची कस्टडी देण्यात आलेली आहे. सदर या घटनाक्रम पोलिसांनी दाखवल्याप्रमाणे आहे आणि सदर ओम निकम हा पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि आता आणि काही पोलिसांना सुगा म्हणजे घटनेची आणि काही माहिती भेटते का, सदर पोलिसांनी त्या संदर्भात जे काही चारचाकी गाडी होती हे जप्त केलेले आहे, ओमलाही ताब्यात घेतलेला आहे आणि अधिक तपास पोलीस करत आहेत. मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कोळी, तुळजापूर.